कवी प्रवीश शो यूट्यूब चॅनलवर मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, आपल्याला आपल्या आईवडिलांकडून मिळालेली सर्वात अनमोल भेट कोणती, असा जेव्हा जेव्हा मी प्रश्न विचारतो तेव्हा तेव्हा साहजिकच एकच उत्तर येतं की आपल्याला मिळालेलं हे मानवी जीवन हीच ती अनमोल भेट. आपल्याला मिळालेली त्यांच्याकडून आलेली ही जीन्स, त्यांनीच दिलेली ही शरीर संपदा, त्यांनीच दिलेला हा चेहरा, त्यांनीच दिलेलं हे मानवी आयुष्य. अगदी बरोबर आहे. तथापि अजून एक अनमोल भेट आपल्याला या आईवडिलांनी आपल्याला जन्म देताच मिळालेली असते, ती म्हणजे आपली भावंड. मग भले या घरातला तुमचा जन्म एक शेवटचा मुलगा मुलगी असा असावा किंवा तुम्ही पहिलं मूल म्हणून तुमचं खूप कौतुक झालेलं अशी सुद्धा व्यक्ती असू शकाल. पण ही जी काही रक्ताची नाती आणि त्यातल्या त्यात सख्खी चुलत आत्ते मामे मावस ही भावंड, हा गोतावळा जो त्यांच्यामुळं आपल्याला मिळतो, हा सगळा गोतावळा हा सुद्धा एक अनमोल ठेवा आहे. मग हा अनमोल ठेवा आजच्या ह्या युगात जपला जातो का? याचं उत्तर प्रत्येकाच्या ओठावर नाही असंच येणार, कारण वास्तवच तसं आहे. वस्तुस्थिती ही आहे की आज रक्तामासाची सख्खी भावंडसुद्धा, मग त्यात दोन भाऊ दोन बहिणी असू दे किंवा एक भाऊ आणि एकच बहीण का असू दे, यांचं एकमेकांशी भेटणं बोलणं ह्यासुद्धा आता दुर्मिळ गोष्टी होत चालल्यात. मित्रांनो, कदाचित काही लोकांना वाईट वाटेल, पण जी वस्तुस्थिती आहे की हा जो अनमोल ठेवा आपल्याला आईवडिलांकडून मिळतो त्याची आपण जपणूक करत नाहीयेत. कधीतरी कुठेतरी बालपणी तरुणपणी काहीतरी खटकलेलं असतं भावाशी बहिणीशी, आणि मग तीच कटुता ओढत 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 न्यायची, आणि मग वयाची 60 येते 70 येते तरीसुद्धा ती कटुता जात नाही. मोठी गंमत वाटते मला.
की बाहेरच्या माणसांनी केलेले लाखो अपमान, माणूस ते अपमान गिळत राहतो आणि मैत्री या शब्दाखातर आयुष्यभर अपमान करणाऱ्यांना आरत्या ओवाळत राहतो. ही सुद्धा वस्तुस्थिती अनेक ठिकाणी मी पाहिली आहे स्वतः. म्हणूनच हा जो अनमोल ठेवा आपल्याला मिळाला आहे, आपले आई-वडील त्यांचं त्यांचं आयुष्य जगतात, जितकी काळजी घ्यायची असते तितकी सगळ्यांचीच मुलं मुली काळजी घेतात, पण या निसर्गाच्या पुढं तुम्ही आम्ही काहीच नाही हे तर सर्वज्ञात आहे. त्यामुळं आई-वडील आधी निघून जातात. कधीकधी वयाच्या 60-65ला लग्न झाल्यानंतर आपल्याला आयुष्यभर साथ दिलेली पत्नीसुद्धा कदाचित आपल्या आधी जाऊ शकते. एखादीचा पती तिच्या आधी तिला एकटं सोडून जाऊ शकतो. असं जेव्हा आपल्याला एकटंपण येतं, मुलं बाळं त्यांच्या त्यांच्या संसारात रमतात, तीसुद्धा आजकाल नोकरीच्या निमित्ताने दूर देशी निघून गेलेली असतात किंवा अशा गावात स्थायिक होतात जिथं तुमचं मन रमत नाही म्हणून पुन्हा तुम्ही आपापल्या मूळ गावाकडे येता. ही वस्तुस्थिती सध्या सगळीकडं तुम्हाला पाहायला मिळेल. मग अशा परिस्थितीत एखाद्या भावाने एखाद्या बहिणीने कधीतरी तरुणपणात काही झालं म्हणून तीच कटुता घेऊन जगायचं का? तोच राग मनात धरून चालायचं का? एखाद्या वेळेस भाऊ काहीतरी बोलला, बहीण काहीतरी बोलली म्हणून काय आयुष्यभर तसं अपमानित राहून नात्यांपासनं दूर राहायचं का? असे काही प्रश्न स्वतःच्या अंतर्मनाला वार्धक्याची चाहूल लागल्यावर तरी विचारावंसं वाटलं पाहिजे. मित्रांनो, एक व्हिडिओ नुकताच परदेशातला व्हिडिओ येतो, पाहण्यात आला. त्यात असं सांगितलं गेलंय की 101 वर्षाचा वृद्ध आपल्या 96 वर्षाच्या बहिणीला लांब तिच्या गावाकडे भेटायला जातो. छानपैकी आनंदात दिवस जातात, दोघं एकमेकांचे खूप काही काळजी घेतात तेवढ्या दिवसात, एकमेकांना काय आवडतं काय नाही हे लक्षात ठेवून गप्पा होतात जुन्या काळातल्या. असे खूप मजेत दिवस काढून शेवटी तो भाऊ जायला निघतो आणि ही बहीण त्या भावाने टाटा केल्यानंतर सुद्धा धावत धावत त्याच्याकडं परत येते आणि हाताच्या मुठीत धरलेल्या काही नोटा आपल्या या 101 वर्ष वय असलेल्या भावाच्या मुठीत कोंबते आणि त्याचा मूठ बंद करते.
हळूच सांगते, राहू दे हे तुला, जाताना तुला आवडेल ते वाटेमध्ये मस्त खा. ही असते बहिणीची माया. आणि अशी जर माया तुम्हाला लहानपणी मिळाली असेल आणि जर मधल्या काळात तुम्ही ती गमावलेली असेल तर पुन्हा आपल्याला हे धागे दोरे जोडता येणार नाहीत का? या काही लोखंडी तार आहेत का? एकदा तोडल्या तर वेल्डिंग केल्याशिवाय जोडणार नाही. हे रेशीम धागे आहेत. एकतर हे तुटत नसतात, तुटले तरी तेवढ्यापुरते तुटतील, पुन्हा एकत्र आणले तर तो जोड कळणार पण नाही तुम्हाला. म्हणूनच आयुष्याचा उत्तरार्ध जेव्हा चालू होतो तेव्हा आई वडिलांकडनं मिळालेली ही एक अनमोल भेट. भाऊ बहीण, मग भले ते सख्खे असो अगर चुलत असो, आत्तेभाऊ असो अगर मामेभाऊ असो, मावस बहीण असो किंवा तुमची सख्खी बहीण असो किंवा चुलत बहीण असो, तुमचं एकमेकांमधलं हे जे बॉन्डिंग आहे, हे जे काही नातं आहे, हे तुम्हाला जन्मजात मिळालेलं नातं आहे. आता असं बोललं जातं की रक्ताची नाती आपल्याला चॉईस नाही आहे, मैत्रीची नाती जास्त टिकतात वगैरे वगैरे. हे बोलण्यापुरतं ठीक आहे मित्रांनो, पण आईवडिलांपासून जी आपल्याला नाती मिळतात ती आपण कधीही तोडली नाही पाहिजेत, इतकं तरी प्रत्येकाने भानावर असलंच पाहिजे. कमी जास्त असू शकतं, प्रत्येकाचं स्टेटस वेगळं असू शकतं, प्रत्येकाची कमाई याच्यात तफावत असू शकते, राहणीमानात तफावत असू शकते. अरे पण या सगळ्या गोष्टी ह्या तुम्हाला आईवडिलांकडनं मिळालेली जी नाती आहेत त्याच्यामध्ये कधीही भिंत म्हणून उभी राहू शकत नाही आहेत. त्यामुळं अशा काही गोष्टींमुळे जर दुरावा असेल किंवा क्षुल्लक कारणावरनं जर तुम्ही एकमेकांपासून दूर असाल तर ही दुरी तुम्हाला कमी करता आली पाहिजे. At least at the fag end of life, जेव्हा तुमचं आयुष्य उतरणीला लागतं, जेव्हा तुम्ही 60 ओलांडता, 65 ओलांडता, आणि कसले राग लोभ, कसले मान अपमान घेऊन जगताय, कसलं कुत्तर ओढीचं आयुष्य तुम्ही जगताय, ओढत ओढत खेचत खेचत कसलं तुम्ही कोपऱ्यात बसून एकांतातलं आयुष्य जगताय. नाती गोती आईबापांनी दिलेली असूनसुद्धा तुम्ही त्यांना लाथा मारून तुम्ही एकांतात जगायचं तुम्ही ठरवताय. चुकतंय ना हे. म्हणूनच जो काही आपल्याला अनमोल ठेवा मिळाला आहे, हा तो शरीराचा अनमोल ठेवा असो, त्यांच्याकडून मिळालेल्या जीन्स, त्यानंतर त्यांच्याचद्वारे मिळालेले हे सर्व नातेवाईक, जितका म्हणून हा नात्यांचा गोतावळा तुमच्याकडून तुम्हाला जपता येईल, तुमच्याकडून तुम्हाला अपमान गिळून हात पुढं करता येईल. येस, अरे आपण रक्ताने बांधलो गेलो आहेत. अरे आपल्या आई वडिलांकडनं आपलं नातं आहे. आज ते हयात नाही आहेत, पण आपण आहोत ना हयात. आपण जायच्या आधी ना एक सुधारणा करूया. आपण जसे निरागस बाल असताना ना, अगदी लहान 5 वर्षाच्या आधीचं वय आपलं, तेव्हा जसे वागत होतो ना, तसेच आता आपण आयुष्य आपलं उतरणीला लागलंय तेव्हाही वागूयात. अरे एकमेकांसाठीच थोडंसं जगता येईल का हे पाहूयात. आणि खरंच मित्रांनो, जेव्हा वार्धक्याची चाहूल लागते ना, तेव्हाच मग ही नाती आठवायला लागतात. जेव्हा एकांत खूप भेडसावायला लागतो, घाबरवायला लागतो, तेव्हा आपसुकच असं वाटतं, अरे कोणीतरी आपलं रक्ताचं नातं जवळ पाहिजे. मग ते किती का अंतरावर असेना. मग आता मॉडर्न टेक्नॉलॉजी आहे, चला बोटं फिरवा. आणि जर काही दुरावा असेल आपल्या भावाशी, आपल्या बहिणीशी, 2 मिनटं का होईना बोलायला सुरुवात करा. कारण ही एक मानवी गरज आहे. आयुष्य जेव्हा उतरणीला लागतं तेव्हा आपली 4 माणसं आपल्या अवतीभोवती आहेत, कोणीतरी आपलं आहे, हा आधारसुद्धा तुमचं आयुष्य वाढवू शकतो, हे सत्य नाकारता येत नाही. आता काही मंडळी खूपच स्वाभिमान नको तिथं. रक्ताच्या नात्यात कसला अभिमान, कसला स्वाभिमान, कोणता मान आणि कोणता सन्मान आणि कोणता अपमान, हे एकदा ठरवलं ना की मग कोणाच्याही विषयी मनामध्ये कटुता कधीच राहत नाही. बोलतोय मी, प्रयत्नशीलसुद्धा नक्कीच असतो. अर्थात माझ्याकडून मी नेहमीच अशी मूव करतो. आता ज्याला पटतं ते राहतील सोबत, ज्यांना पटत नाही त्यांनासुद्धा सोबत राहण्याचा माझा आटोकाट विनंती असेल, प्रयत्न करत राहीन मी. पण मला नक्कीच पटतंय हे की आईवडिलांकडनं मिळालेला अनमोल ठेवा हा आपल्या शेवटच्या श्वासापर्यंत तुम्ही आम्ही सगळ्यांनी जर जपला तर आपलं आयुष्य अधिक सुकर होईल. आणि हो, पुढच्या पिढीलासुद्धा हा एक नकळत संदेश जाईल. अदरवाईज एक परिस्थिती अशी निर्माण होईल, एकतर आता कुटुंब छोटी होत चालली आहेत, एका घरामध्ये एखादंच लेकरू आहे आणि त्याला जर विचारणारा सख्खा चुलत भाऊ, सख्खी चुलत बहीण अशी जर त्यांच्यामध्ये दुफळी निर्माण झाली, दुरावा निर्माण झाला, तर कोण कधी गेला त्या देवबाप्पाच्या घरी हे कुणालाच कळणार नाही. म्हणजेच नाती गोती असूनसुद्धा बेवारशासारखी मौत येऊ शकते. मग इतकं घाणेरडं मरण आपल्याला हवंय का? आपल्याला आईवडिलांनी अनमोल तोहफा दिलेला असताना आपण असं मरायचं का? हा प्रश्न प्रत्येकाने आपल्या अंतर्मनाला विचारावा. जेवढी म्हणून आपल्याला आपली जवळची नाती जपता येतील ती आपल्याला नक्की जपलीच पाहिजेत असं आपल्या अंतर्मनाला ठणकावून सांगता आलं पाहिजे. मित्रांनो, मला आवडला हा किस्सा आणि म्हणूनच आजच्या या युगामध्ये आजच्या पिढीच्या कानापर्यंत किंवा माझ्या वयाची जी पिढी आहे त्यांच्याही कानापर्यंत अशा काही गोष्टी पोहोचवणं मला गरजेचं वाटलं आणि म्हणूनच आजचा हा व्हिडिओ. तुम्हाला कसं वाटलं? आपल्या आईवडिलांचा अनमोल ठेवा आपण जपला पाहिजे की नाही जपला पाहिजे? माझे विचार तुम्हाला पटतायत की नाही पटतायत? कॉमेंट बॉक्समध्ये हा प्रवी तुमची नेहमीच वाट बघतो. पाहत राहा, ऐकत राहा Kavi Pravi show YouTube channel, the only unique channel with full of variety with 7,755 videos on my channel. Do visit, try to subscribe it. I will not compel you to subscribe, <laughs> but try to subscribe it and you will enjoy each and every video, the sincere efforts of a world record holder stage artist.